नमस्कार शेतकरी बांधवांनो, Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण तीस जानेवारी ते तीन फेब्रुवारीचा महाराष्ट्र त्याचप्रमाणे इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी एक हलका डब्ल्यू टी येणार आहे आणि या डब्ल्यू टीमुळे साधारणतः पंजाब, हरियाणा, राजस्थान या भागामध्ये पुढील तीन दिवस थंडीची लाट येण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, एकोणतीस तारखेच्या येणाऱ्या डब्ल्यू टीमुळे पश्चिमी विक्षोभामुळे साधारणतः जम्मू काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणात बर्फबारी होण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे दक्षिण भारतातील श्रीलंकेजवळील कमी दाब क्षेत्रामुळे तिरुवनंतपुरम, मदुराई या भागामध्ये अगदी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे पूर्वोत्तर राज्यातसुद्धा येणाऱ्या या डब्ल्यू टीमुळे एकोणतीस तारखे आणि तीस तारखेच्या डब्ल्यू टीमुळे साधारणतः पूर्वोत्तर राज्यातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाची बर्फबारी होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, तीस जानेवारी रोजी महाराष्ट्रातील हवामानाच्या बाबतीत सांगायचं झाल्यास महाराष्ट्रातील पाचही विभागामध्ये कुठे पावसाची शक्यता नसेल. तर महाराष्ट्रातील तापमानाचं सांगायचं झाल्यास जळगाव येथील न्यूनतम तापमान हे अठरा अंश डिग्री सेल्सिअस राहील. त्याचप्रमाणे नाशिक येथील न्यूनतम तापमान एकोणीस अंश डिग्री सेल्सिअस, त्याचप्रमाणे अकोला येथील न्यूनतम तापमान वीस अंश डिग्री सेल्सिअस राहील. तर नागपूर येथील न्यूनतम तापमान एकवीस अंश डिग्री सेल्सिअस, नांदेड येथील न्यूनतम तापमान वीस अंश डिग्री सेल्सिअस आणि कोल्हापूर येथील तापमान एकोणीस अंश डिग्री सेल्सिअस राहणार आहे. महाराष्ट्रातील पाच विभागात तीस तारखेला कुठे पावसाची शक्यता नाही. मित्रांनो, दिनांक एकतीस तारखेरोजी सुद्धा तीस तारखेला आलेला डब्ल्यू टी जम्मू काश्मीरमध्ये सक्रिय असल्याकारणामुळे जम्मू काश्मीरमध्ये मध्यम ते भारी स्वरूपात बर्फबारी सुरू राहणार आहे. त्याचप्रमाणे दक्षिण भारतात श्रीलंकेजवळ एक कमी दाब क्षेत्र सक्रिय आहे आणि या कमी दाब क्षेत्रामुळेच दक्षिण भारतातील कोइंबतूर, तांजावार, तिरुवनंतपुरम, कोची, कोलम आणि मदुराई या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे एकतीस जानेवारी रोजी महाराष्ट्रातील हवामानाच्या बाबतीत सांगायचं झाल्यास महाराष्ट्रातील पाचही विभागात कुठेही पावसाची शक्यता नाही. महाराष्ट्रातील जळगाव येथील तापमान मात्र हे न्यूनतम तापमान हे दोन अंश डिग्री सेल्सिअसने कमी होणार आहे. म्हणजे थंडीचे प्रमाण हे जळगावमध्ये जास्त असणार आहे. जळगाव येथील न्यूनतम तापमान हे सोळा अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. त्याचप्रमाणे नाशिक येथील न्यूनतम तापमान हे अठरा अंश डिग्री सेल्सिअस, अकोला येथील न्यूनतम तापमान एकोणीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. त्याचप्रमाणे नागपूर येथील न्यूनतम तापमान वीस अंश डिग्री सेल्सिअस, नांदेड येथील न्यूनतम तापमान वीस अंश डिग्री सेल्सिअस राहणार आहे. तर कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान सतरा अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. मित्रांनो, तीस एकतीस तारखेला जळगाव आणि कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान हे दोन अंश डिग्री सेल्सिअसने कमी असणार आहे. मित्रांनो, आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये अरबी समुद्र आणि बंगालच्या समुद्रात एक कमी दाब क्षेत्राची कण स्थिती निर्माण झाल्या कारणामुळे एक ते तीन फेब्रुवारीमध्ये महाराष्ट्रातील तीन ते चार विभागामध्ये वादळी पाऊस होण्याची शक्यता असा अंदाज वर्तवला होता, परंतु ती शक्यता आता मावळली आहे. कारण अरबी समुद्र आणि बंगालच्या समुद्रात निर्माण झालेले कमी दाब क्षेत्रात हिंदी महासागरात एक कमी दाब क्षेत्र निर्माण झाल्याकारणाने हे दोन्ही कमी दाब क्षेत्राची शक्यता मावळली असल्याकारणाने फेब्रुवारीमध्ये तीन दिवस येणारा पाऊस आता महाराष्ट्रातील कोणत्याही भागात पाऊस नसणार आहे. एक ते तीन फेब्रुवारीच्या दरम्यान महाराष्ट्रात येणाऱ्या वादळी पावसाची शक्यता मावळली असल्याकारणाने खरीपातील तूर पिकाचे होणारे संभाव्य नुकसान हे टाळले गेलेले आहे. त्याचप्रमाणे रब्बी हंगामातील हरभरा आणि गहू पिकावरसुद्धा या पावसाचा, वादळी पावसाचा विपरीत परिणाम झाला असता तो परिणामसुद्धा आता टळलेला आहे. तर मित्रांनो, एक फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रात पावसाची पाचही विभागामध्ये शक्यता नाही. जळगाव येथील तापमान सतरा अंश डिग्री सेल्सिअस राहणार आहे, तर नाशिक येथील तापमान सतरा अंश डिग्री सेल्सिअस राहणार आहे. त्याचप्रमाणे अकोल्यातील तापमान एकोणीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे, तर नागपूर येथील तापमान वीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. त्याचप्रमाणे नांदेड येथील न्यूनतम तापमानसुद्धा वीस अंश डिग्री सेल्सिअस राहणार आहे. मात्र कोल्हापूर येथील तापमान हे सतरा अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे, म्हणजे कोल्हापूरमध्ये थंडीचे प्रमाण जास्त असणार आहे. मित्रांनो, एक तारखेलासुद्धा म्हणजे एक फेब्रुवारीसुद्धा जम्मू काश्मीरमध्ये बर्फबारी ही मध्यम स्वरूपाची चालूच असणार आहे. त्याचप्रमाणे दक्षिण भारतातील कोलाम, तिरुवनंतवेली, मदुराई, तिरुची, पॉंडिचेरी आणि चेन्नई या भागामध्ये श्रीलंकेजवळील कमी दाब क्षेत्रामुळे हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक दोन फेब्रुवारी रोजी उत्तर भारत, त्याचप्रमाणे दक्षिण भारत आणि मध्य महाराष्ट्र, महाराष्ट्र म्हणजे एकूणच संपूर्ण भारतामध्ये वातावरण हे निरभ्र वातावरण असणार आहे, म्हणजे कुठेही पावसाची शक्यता नाही. उत्तर भारतात मात्र थंडीची लाट कायम असणार आहे, म्हणजे पंजाब, हरियाणा, राजस्थान त्याचप्रमाणे मध्य प्रदेशपर्यंत थंडीची लाट ही कायम असणार आहे. तर महाराष्ट्रातील नाशिक, कोल्हापूरच्या भागामध्ये थंडीचे प्रमाण इतर भागापेक्षाही एक ते दोन अंश डिग्री सेल्सिअसने जास्त असणार आहे. तर मित्रांनो, दिनांक दोन फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रात तापमान कसे असेल याची माहिती आपण घेऊया. तर जळगाव येथील तापमान हे सोळा अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. त्याचप्रमाणे नाशिक येथील तापमान सतरा अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. अकोला येथील न्यूनतम तापमान अठरा अंश डिग्री सेल्सिअस, नागपूर येथील न्यूनतम तापमान एकोणीस अंश डिग्री सेल्सिअस, नांदेड येथील न्यूनतम तापमान एकोणीस अंश डिग्री सेल्सिअस, तर कोल्हापूर येथील तापमान न्यूनतम तापमान सतरा अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. मित्रांनो, तीन फेब्रुवारी मात्र तीन फेब्रुवारीला मात्र गुजरात जवळील अरबी समुद्रात त्याचप्रमाणे डब्ल्यू टूच्या असरामुळे काही भागामध्ये उत्तर प्रदेश उत्तर भारतातील काही भागामध्ये पुन्हा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. साधारणतः तीन फेब्रुवारी रोजी सांचोर, बालनेर, भिनमाल, जोधपूर, पाली, अजमेर, शिखर या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता ही तीन फेब्रुवारीला होण्याची शक्यता आहे. तर तीन फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रातील पाचही विभागात मात्र कुठेही पावसाची शक्यता नसेल. तापमानात बघूया तर तीन फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रातील जळगाव येथील न्यूनतम तापमान एकोणऐंशी डिग्री सेल्सिअस राहणार आहे. त्याचप्रमाणे नाशिक येथील न्यूनतम तापमान एकोणीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. त्याचप्रमाणे अकोल्यातील तापमानसुद्धा एकोणीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. नागपूर येथील न्यूनतम तापमान वीस अंश डिग्री सेल्सिअस, नांदेड येथील न्यूनतम तापमान हे एकोणीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान सतरा अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. मित्रांनो, एक ते तीन फेब्रुवारीच्या दरम्यान अधिकतम तापमानात मात्र दोन ते तीन अंश डिग्री सेल्सिअसने वाढ होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा. तसेच काही आपले प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा. आणि या चॅनलवरचे येणारे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.